New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील मुस्लिम समाजाची मातृसंस्था असलेली सोशल कोऑपरेट क्रेडिट सोसायटीचे चेअरमन, व्हाय चेअरमन व संचालक मंडळाच्या बेकायदेशीर व संस्थेच्या हितास बाधा येईल असे कामकाज झाल्याची तक्रार माननीय उपनिबंधक सहाय्यक संस्था हातकणंगले यांच्याकडे झाली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम 89 अ अन्वये तालुका उपनिबंधक सहाय्यक संस्था डॉक्टर सदाशिव जाधव यांनी दि सोशल कोऑपरेट क्रेडिट सोसायटीच्या उपरोक्त मुद्द्यांच्या अनुषंगाने तपासणी करण्यासाठी तपासणी व चौकशी पथक नियुक्त केले आहे. सदर चौकशीसाठी अप्पर व उपलेखा परीक्षक सहसंस्था FD Mujawar यांची तपासणी पथक पदी नियुक्ती केली आहे. तर सहाय्यक सहकार अधिकारी अधीन उपनिबंधक सहकारी संस्था RP Kadam यांची सदस्य म्हणून निवड केली आहे. दि सोशल कोऑपरेट क्रेडिट सोसायटी बचाव कृती समितीच्या वतीने संस्थेमध्ये चालू असलेले बेकायदेशीर व संस्थेच्या हितास बाधा येईल असे कामकाज केले असल्याचे चेअरमन, व्हाय चेअरमन, सचिव व कर्मचारी यांचेवर कायदेशीर कारवाई करण्यास उपनिबंधक सहकारी संस्था यांना पुराव्यानिशी लेखी तक्रार करण्यात आली होती. त्या अनुषंगाने चौकशी करण्याचे आदेश माननीय उपनिबंधक डॉक्टर सदाशिव जाधव यांनी 5/9/2024 रोजी कार्यालय मुद्रेनिशी पारित केला आहे. तसेच सदरचा चौकशी अहवाल दिनांक 30/9/2024 अखेर माननीय उपनिबंधक व यांच्या कार्यालयात सादर करण्याचा आहे. तसेच सदरचा चौकशी अहवाल दिनांक 30/9/2024 अखेर माननीय उपनिबंधक व यांच्या कार्यालयात सादर करायचा आहे, असे नियुक्ती पथकात सूचित केले. या विषयाची सभासदांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे.